आज 33 लाख बहिणींच्या खात्यामध्ये 990 कोटी रुपये रक्कम त्याच्यामध्ये टाकली. आता उद्याही पैसे जमा होतील. जे पात्र आहेत बहिणी त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये 2 हप्ते इन्स्टॉलमेंट 3000 रुपये जमा होतील.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, लाडकी बहीण योजना खुशखबरी खुशखबरी, आनंदाची बातमी. सर्व लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होता की मे महिन्याचे पैसे म्हणजे 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार, त्याच्याबद्दल खूप महत्त्वाची आणि खूपच तुम्हाला जे आहे उपयुक्त अशी अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहे. होय लाडक्या बहिणींनो, बघा मे महिन्याचे 1500 रुपये तुम्हाला मिळायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला 1500 रुपये मिळणार की 3000 रुपये मिळणार, कारण आजची 5 तारीख आहे. होय, मे महिना संपून एक महिना झालेला आहे. 1 तारखेपासून तुम्हाला जे आहे पैसे यायला होते 1500 रुपये, असं मी तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवर सांगितलं होतं आणि नवीन GR सुद्धा दाखवलेला होता की चेकवर सही केलेली आहे आणि तुम्हाला 5 जून 2025 पासून तुम्हाला 11वा हप्ता येणार म्हणजे येणार. आपल्या चॅनलवर सर्वात आधी मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर बघा, आज 5 जून आहे, म्हणजे 5 तारखेपासून तुम्हाला मे महिन्याचा 11वा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला पैसे आले की नाही आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर 3000 रुपये मिळणार होते, 1500 रुपये का मिळत आहे त्याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे, ते अपडेट सुद्धा तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर नेहमी ऑथेंटिक आणि सत्य माहिती मी देत असतो. तर बघा, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधीचे वितरण सुरू. आदिती ताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री. बघा, 5 जून, मी जे म्हटलं होतं तुम्हाला की 5 तारखेपासून पैसे येणार म्हणजे येणार, तर 5 तारखेपासून जे आहे महिला व बाल विकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी पैसे द्यायला सुरू केलेलं आहे. तुम्हाला 1500 रुपये आले की 3000 रुपये आले लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि तुमचा जिल्हा सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देणार. बघा, 3000 रुपये देणार होते तर 1500 रुपये का आले त्याबद्दल मोठी अपडेट आलेली आहे, ते सुद्धा बघूया. तर लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता द्यायला सुरुवात झालेला आहे, सुरू झालेला आहे. सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे यायला थोडासा वेळ लागणार आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की 2 जूनला GR आलेला होता नवीन आणि चेकवर सही केलेली होती. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2 तारखेला चेकवर सही केलेली होती आणि मीच तुम्हाला सांगितलं होतं की 5 जूनला तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार, कारण आपल्या चॅनलवर नेहमी खरी आणि ऑथेंटिक माहिती मी देत असतो, जे सत्य असते ते सांगत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला 1500 रुपये यायला सुरुवात झाली, आता 3000 रुपये सुद्धा मिळते, म्हणजे मे आणि जून महिन्याचे टोटल 1500 1500 असे 3000 रुपये. तर ते 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार याबद्दल संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, काळजी पूर्ण व्हिडिओ बघा, खूपच महत्त्वाची अपडेट मी आज घेऊन आलेलो आहे.
मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे आहे फेसबुक आणि ट्विटरवर जे पोस्ट केलेली आहे, बघा काय म्हटलं आहे त्यांनी, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधीचे वितरण सुरू. आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री, आणि त्यांनी जे ट्विटमध्ये असं म्हटलं की बघा, लाडक्या बहिणींना मे महिन्याचा सन्मान निधीचे वितरण सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचे निधी वितरण करण्यात आजपासून सुरुवात झालेली आहे. होय बघा, आजपासून सुरुवात झालेली आहे. 5 जून 2025 4 वाजतापासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे, असं स्वतः जे आहे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी याच्या पुढे काय म्हटलं बघा, महायुती सरकार दृढ निश्चय, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा दृढ निश्चय होता आणि दृढ संकल्प होता की सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये वरून 2100 रुपये सुद्धा देऊ. म्हणजे ही योजना फक्त 1500 रुपयावर थांबणार नाही, तुम्हाला 2100 रुपये सुद्धा दर महिन्याला देऊ, असं दृढ संकल्प जे आहे त्यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले आहे. आणि ताबडतोब तुम्हाला जे आहे सध्या किती पैसे येणार, 1500, 2100 की 3000, ते सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर त्याच्यापेक्षा महत्वाची अपडेट आता मी देतो. बघा, सर्व लाडके बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा, पैसे आले की नाही आले. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तारखेला जे आहे संपूर्ण जिल्ह्यात पैसे मिळेल. म्हणजे अशी कोणती तारीख आहे की सगळ्या जिल्ह्यात पैसे येणार, ते तारीख सुद्धा आलेली आहे. आजची 5 तारीख आहे, आज फक्त 16 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. 16 जिल्ह्यामध्ये फक्त आज वितरण होणार आहे. तुम्हाला जे बाकीचे जिल्ह्याला पैसे कधी येणार ते तारीख सुद्धा आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ते 16 जिल्हे कोणते आहे? नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर, उस्मानाबाद, धाराशिव, बीड, यवतमाळ, वर्धा आणि सोलापूर, कोल्हापूर ह्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येतील म्हणजे येतील. तुम्हाला 3000 रुपये येणार नाही, तुम्हाला सध्या 1500 रुपये येणार. आणि जून महिन्याचे 1500 रुपये मग कधी देणार ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, खूपच महत्वाची अपडेट आज मी घेऊन आलेलो आहे. बघा, ताबडतोब जे आहे ताबडतोब अर्थसंकल्प जे आहे सादर करण्यात आला. ताबडतोब जे आहे मंत्री परिषदेमध्ये जे आहे परिषद घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे लवकरात लवकर चालू करा म्हणून, कारण मे महिन्याचे पैसे द्यायला खूप उशीर झालेला होता. मे महिन्याचे पैसे बघा, आजची जूनची 5 तारीख आली आणि तेव्हा तुम्हाला मे महिन्याचे पैसे देत आहे. हे पैसे तुम्हाला मे महिन्यातच द्यायला हवे होते, पण सरकारने 5 जूनला तुम्हाला मे महिन्याचा 11वा हप्ता दिला, म्हणून मे महिन्याचे पैसे यायला उशीर झाला. ताबडतोब जे आहे महाराष्ट्र शासनाने मीटिंग घेतली आणि तुम्हाला आज 5 जून 2025 पासून 1500 रुपये येत आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.